नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण अभिजात भाषा याविषयी सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता आपण सर्वात अगोदर अभिजात भाषा हे काय आहे याबाबत माहिती पाहणार आहोत. अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे. तमिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि ओडिया या भारतातील 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. आता सध्या एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामध्ये मराठी, पाली, बंगाली, आसामी, प्राकृत आज या 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. पहिले एकूण 6 अभिजात भाषा होते. आता ह्या 5 अभिजात या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्यामुळे एकूण 11 अभिजात भाषा झाल्या आहेत. आता आपण पाहणार आहोत अभिजात भाषासाठी केंद्र सरकारचे निकष काय आहे. अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे. केंद्र सरकारने अभिजात भाषेचे निकष खालीलप्रमाणे ठरवले आहेत. भाषा प्राचीन आणि साहित्यश्रेष्ठ असावी. भाषेचे वय 1,500 ते 2,500 वर्षाचे असावे. भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावे. प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा कायम असावा. हा दर्जा ज्या भाषांना दिला जातो त्या भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून त्या त्या राज्याला भरीव अनुदान मिळते. मराठीला अभिजात दर्जा मिळावा याकरिता हालचाली. मराठीला अभिजात दर्जा मिळावा याकरता हालचाली सुरू झाल्या होत्या आणि प्राध्यापक रंगनाथ पठारे समितीची स्थापना झाली होती. मराठी भाषेतील ग्रंथधनाचे पुरावे 12व्या 13व्या शतकापासून आढळतात. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू यासारख्या ग्रंथाचा आधार दाखविला जातो. अभिजात दर्जाचे फायदे. अभिजात दर्जा मराठीच्या सर्व चळवळींसाठी फार मोठा उत्प्रेरक अर्थात कॅटलिस्ट म्हणून काम करू शकतो. अभिजात दर्जाचे भाषा संवर्धनासाठी पुढील प्रमाणे फायदे आहेत. मराठी बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणे इत्यादी. भारतातील सर्व 450 विद्यापीठामध्ये मराठी शिकवण्याची सोय करणे. प्राचीन ग्रंथ अनुवादित करणे.
महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालयांना सशक्त करणे. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत करणे. यापूर्वी भारतात 6 भाषांना अभिजात भाषा दर्जा दिला होता. पहिला, तमिळ भाषेला 2004 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. संस्कृत भाषेला 2005 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. कन्नड भाषेला 2008 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. तेलुगू भाषेला 2008 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. मल्याळम भाषेला 2013 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. ओडिया भाषेला 2014 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. आता मराठी, आसामी, पाली, प्राकृत आणि बंगाली या भाषांना 2024 साली अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. या नवीन 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा भेटला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. पहिले एकूण 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा होता. आता एकूण 11 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. ही होती मित्रांनो अभिजात भाषा याबाबत सविस्तरपणे माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.